पुण्याहूनच गोळ्या घालीन आपल्याला.
हे पहा, आम्हाला कोण भेटलं नगरचे युट्यूबवर.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपल्याला ना ड्रोनचं शूट होतं सावेडीत. पहिले कान पॅक करून घेतले बरं का. ह्या कानात बोळा घातला कापसाचा आणि त्या बी घातला कमून तर डीजेचा विषय होता. इकडे विसर्जनासाठी ना लोक पाय पाय गाडीवर ज्याच्या ज्याच्या पद्धतीने चालले होते. आपण गेलो काळे सरांच्या ऑफिसवर. विषय होता का दुबई दौऱ्याला जर आपण एकटे गेलो तर आपले मित्र आपल्याला गोळ्या घालतील असा विषय त्यांनी छाडला होता. त्याच्यानंतर आपल्याला यायचं होतं इकडं का आपलं काम सुरू होणार होतं. म्हणलं नको भाऊ, तुमच्या गप्पाच्या नादात इकडंच राहायचो मी. त्याच्यामुळं आलो, आपलं ड्रोन हवेत सोड, आपलं काम झालं सुरू. डीजे कसा होता ऐका. तालयोगी वाद्य पथकाने ना सावेडीतल्या घरगुती गणपतीच्या विसर्जनाचं नियोजन केलं होतं आणि एकच नंबर होतं. एवढी मोठी गाडी सजवली होती आणि इतकी भारी सजवली होती का विषयच नव्हता. ढोल पथक आणि पारंपरिक वाद्याच्या सहकार्याने ही मिरवणूक पार पडत होती. भारी वाटत होतं. आपल्याला जायचं होतं घराकडं, त्याच्यामुळे मी बाय बाय केला. मित्र भेटले आपल्याला रस्त्यात आहे ना मानाचा विशाल गणपतीची विसर्जन मिरवणूक पण पाहायला भेटली. हे काही सावेडी उपनगरातल्या विसर्जन मिरवणुकीचे ड्रोनचे व्हिडिओ होते बरं का. आणि तुम्हाला आवडले ना तर तेवढ्या या गावठी ब्लॉगरला संदीप काळेला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. कारण राव भो.